गौरीचं आगमन म्हणजे माहेरवाशिणींसाठी खास सण. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गौरींची स्थापना होते. ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरींची स्थापना कशी असते याबद्दल अधिक जाणून घेतले आमची रिपोर्टर दीपाली नाफडेने.
गौराई माझी लाडाची म्हणत गणपतीबरोबरच गौरींचं आगमन होतं. गौरीचं आगमन म्हणजे एक सरबराईच असते. ह्या गौरीची तयारी काय काय केली जाते बघूया आपण. मला सांगा, गौरीचं महत्त्व ganpati इतकंच आहे, तर तुमच्याकडे गौरीसाठी काय काय तयारी केली जाते?
आमच्याकडे दोन gauri येतात, एक ज्येष्ठ गवर आणि एक कनिष्ठ गवर. आज gauri येतात आमच्या घरी, उद्या त्यांचं जेवण वगैरे आणि पूजन असतं आणि परवा दिवशी आम्ही गणपतीबरोबर त्याचं विसर्जनही करतो. पण जेवढं महत्त्व आम्ही गणपतीला देतो तेवढं दोन्ही गौरींनाही असतं.
तुमच्याकडे गौरींसाठी काही वेगवेगळे खेळ खेळले जातात का?
आमच्याकडे झुम्मा फुगडी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची गाणी गायली जातात. तिच्या पुढे आम्ही झुम्मा खेळतो, फुगडी खेळतो, सगळे एकत्र येऊन आम्ही खूप एन्जॉय करतो.
एखादं गाणं तुम्ही मला म्हणून दाखवाल का गौरीचं?
गौराई आली पावनी बाय जाग्या साऱ्या राती, जाग्या साऱ्या राती बाया खेळा जिम्मा फुगडी. गौराई आली पावनी बाय जाग्या साऱ्या रात, कारण कोल्हापूरच्या gauri निघाल्या माहेरी, तिच्या कसा कळ्याचा नाद येतो या दुहेरी, कळ्याचा नाद येतो या माहेरी, नाद येतो या दुहेरी. दाबड धिंगाणा धिंगाणा गौराई आली अंगणा, दाबड धिंगाणा धिंगाणा.
कॅमेरामन रोहित शिगवणसह दीपाली नाफडे, महाराष्ट्र वन.